नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. टोलनाके आणि महामार्गाच्या रखडलेल्या कामावरून आमदार शशिकांत शिंदे आक्रमक, विधान परिषदेत राज्य सरकारला घेरले. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गाचे गेले दहा ते पंधरा वर्ष काम सुरू आहे. रिलायन्स कंपनीकडे काम असल्यामुळे काम पूर्ण होत नसल्याबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील त्याबाबतीत खंत व्यक्त केली, मात्र पुढे काही होऊ शकले नाही. टोलनाके हे सत्ताधारी मंडळीच्या कार्यकर्त्यांना जपण्यासाठीचा उद्योग आहे. त्याचबरोबर सातारा पंढरपूर महामार्गाचे काम देखील अनेक वर्ष सुरू असून एका वर्षात साठहून अधिक लोकांचा बळी गेला आहे. सरकार याबाबत काही भूमिका घेणार आहे की नाही, असा थेट सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार शशिकांत शिंदे यांनी केला. विधान परिषदेत गुरुवारी आमदार शिंदे यांनी जोरदार बॅटिंग करत सरकारच्या पुढे नवनवीन प्रश्न उपस्थित करत कोंडी केली. सायंकाळी साडेपाच वाजता त्यांनी महामार्ग, टोलनाका आणि अपघात याविषयी प्रश्न उपस्थित करत सरकार नेमके काय करणार असा थेट सवाल केला. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गाचे काम रिलायन्स कंपनीला दिलं आणि त्या रस्त्याचं काम अजूनही चालू आहे. सातारा पंढरपूर महामार्गावर एका वर्षात साठ माणसे मृत पावली. ठराविक कालावधीत काम संपले पाहिजे अशी पद्धत असताना देखील अजूनही काम सुरू आहे, यावर सरकार म्हणून तुम्ही काय कारवाई केली असा सवाल आमदार शिंदे यांनी केला.
आम्ही टोलच्या बाबतीमध्ये सांगितलं, हे टोल जे आहेत ते कार्यकर्त्यांना पोचण्यासाठी तुम्ही टोल दिले.
मंत्री महोदय, खाली बसून नका.
तुम्ही सांगितलं ना टोल आम्ही मुक्त करू. आज त्या टोलच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलं की आम्ही नवीन आधुनिक टेक्नॉलॉजी ही गेल्या दोन वर्षापासून आम्ही ऐकतो, तुमची का होत नाही? कारण त्या टोलवर जे तुमचे कार्यकर्ते ते होऊन देत नाही, तिथला कॉन्ट्रॅक्टर होऊन देत नाही. जास्तीत जास्त पैसा कसा काढता येईल याच्या संदर्भातला भ्रष्टाचार आता नवीन दालन कुठला असेल तो तुमचा टोल आहे. सामान्य माणसाकडून पैसे घ्यायचे आणि त्या माणसाला सुविधा द्यायच्या नाही. अहो, मुने ताई येतात, पुणे टू बँगलोर रोड कधी पण बघा, रिलायन्सला दिला होता दहा वर्ष पंधरा वर्षापासून सांगलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी खेद व्यक्त केला की मी याच्यावर काय बोलू शकत नाही, आणि तो आजही रस्ता अजून काम चालू आहे. सातारा तुम्ही पंढरपूर रस्ता घ्या, अजूनही काम आहे. साठ माणसं एक वर्षामध्ये मेली सातारा पंढरपूर रोडवर, लहान लहान मुली मेल्या ऍक्सिडेंटमध्ये, कशामुळे? काम चालू आहे अजून. पण हे कामाची पद्धत ठराविक पिरियडमध्ये हा काम पण संपला पाहिजे अशा प्रकारची पद्धत असताना सुद्धा अजून कामं चालू आहे. तुम्ही एक्सटेन्शन त्यांना देता काय? तुम्ही कारवाई केली आणि मग त्याचा विचारला की सांगतात हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आमचं नाही आहे. राज्यामध्ये आपल्या माणसं मरत असतील तर सेंट्रल गव्हर्नमेंटने त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला नको. आणि नगरोत्थान कार्यक्रम वगैरे आमच्याकडे तर असे असे कार्यक्रम दिलेले आहेत.
संजयजी, आवश्यक नसलेल्या कामाला पैसे दिले. नगरपालिकेच्या नगर विकासाकडून इतके पैशाची उधळण होते, म्हणजे काय मागेल ते, फक्त तुम्ही सोन्याचे रस्ते मागितले नाही तेवढ्याला फक्त पैसे भेटले नाही, बाकी सगळ्यांना पैसे दिलेले आहेत. नसलेल्या कामाला सुद्धा तुम्ही पैसे देऊन टाकलेले आहेत, नसलेल्या कामाची बिलं निघालेली आहेत. अशा प्रकारचे पैशाची लुटमार गेल्या अडीच वर्षामध्ये मागच्या कालावधीमध्ये आम्हाला ज्या ठिकाणी पाहिलं.
राज्यातील रस्त्यांवर पडलेले खड्डे आता शास्त्रोक्त पद्धतीने भरले जाणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची विधानसभेत माहिती. राज्यातील सर्वच लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिला जाईल. प्रत्येक मतदारसंघामध्ये विकासकामे केली जातील. त्याचबरोबर आता रस्त्यावर पडणारे खड्डे हे शास्त्रोक्त पद्धतीने भरले जाणार आहेत. या संदर्भात विभागातील अभियंत्यांना आणि यंत्रणेला स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शुक्रवारी दुपारी अडीच वाजता पुरवणी मागण्यांवरील चर्चेत भाग घेताना त्यांनी लोकप्रतिनिधींनी केलेल्या मागणीबद्दल सविस्तर माहिती दिली. सध्या रस्त्यांची क्षमता वाढवण्याची गरज निर्माण झाली आहे. वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे अधिक चांगले आणि दर्जेदार रस्ते विभागामार्फत तयार केले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
कामांचा दर्जा चांगला झाला पाहिजे. नाना पटोलेजींनी त्यांच्या ह्याच्यामध्ये थोडं खड्डे वगैरे भरण्याबद्दलचा पण उल्लेख केला, तर त्या बाबतीत पण अध्यक्ष महोदय मी सांगू इच्छितो की आता सार्वजनिक बांधकाम विभागानं खड्डे भरण्याचं पण काम जे आहे हे शास्त्रोक्त पद्धतीनं केलं पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना आम्ही खालच्या आमच्या संबंधित यंत्रणेला दिलेल्या आहेत. नुसता खड्डा पडलाय म्हणून तेवढ्यापुरतं डांबर टाकायचं आणि नुसतं तेवढ्या हे झालं म्हणून वरनं दाबायचं असं न करता त्या संपूर्ण याचं ज्याला पॅचवर्क आपण म्हणतो अशा पद्धतीनं तो खड्डा भरला गेला पाहिजे. म्हणजे उद्या वाहन चालकांना किंवा त्या तो रस्ता वापरणारे जे रोजचे नागरिक असतील यांना कुठेही येता जाता जे काही थोडं असुविधा होती खड्डे भरल्यानंतर ती झाली नाही पाहिजे. शास्त्रोक्त पद्धतीनं खड्डे जे आहेत ते भरले गेले पाहिजेत अशा सूचना या दिल्या गेल्यात. त्याचबरोबर मला वाटतं शेखर निकम सरांनी थोडंफार झाडांबद्दल पण सांगितलं, कारण आपण हायवे वाढवत चालू आहे, रुंदीकरणाच्या मागण्या यायला लागल्यात, वाहतूक वाढायला लागली आहे, वाहतूक म्हणजे दुप्पट तिप्पट येणं गाड्या रस्त्यावर यायला लागल्यात. आज गाड्यांचा वेग वाढलाय, त्यामुळे रस्ते चांगले पाहिजेत, त्याला सेफ्टी ज्या काही मेजर जे आपण म्हणतो त्या नीट असल्या पाहिजेत, कारण ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढायला लागलं आहे सगळ्याच्यामुळं. तर त्या ह्याच्यासाठी आणि हे सगळं करत असताना आपल्याला बरीचशी झाडं काढायला लागतात किंवा कापायला लागतात आणि म्हणून त्या बाबतीत सुद्धा आज सार्वजनिक बांधकाम विभागानं निर्णय घेतलाय की झाडं जसं आपण प्लांटेशनचं जसं हे घेतो तशी कामं सार्वजनिक बांधकाम विभागानं हाती घेतलेलीच आहेत, पण ज्यांना कामं आम्ही देतोय त्यांना ती झाडं लावत असताना जिथं झाड लावलंय त्याचं जीपीएस लोकेशन, त्याचा असणारा फोटो, त्याचा असणारं सगळं जे काही आहे हे, आणि ते झाड जगल्यानंतर त्या संबंधित यंत्रणेला पैसे द्यायचे. म्हणजे नुसतं झाडं लावलीत म्हणून पैसे द्यायचे असं नाही, तर ती झाडं जगली तर त्यांना पैसे मिळणार. आणि जी झाडं आपल्या महाराष्ट्रातल्या किंवा त्या त्या विभागाच्या ह्याच्यामध्ये म्हणजे मूळची आपण जाती म्हणतो अशा जातीची झाडं त्या त्या विभागामध्ये लावायची, अशा पद्धतीच्या सूचना आपण विभागामार्फत दिलेल्या आहेत.
म्हसवड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी दाखल दोन गुन्ह्यातील आरोपी पंढरपूर आणि कराड येथून घेतले ताब्यात. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारल्यानंतर महिला व मुलींच्या सुरक्षेच्या अनुषंगाने बेस्ट डिटेक्शन करून गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. अपहरण झालेल्या मुलींसमवेत दोन्हीही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी याबाबतची माहिती गुरुवारी रात्री साडेआठ वाजता पत्रकारांना दिली. म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोटेवाडी, वरकुटे, म्हसवड आणि वडजल या दोन ठिकाणावरून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तींनी फूस लावून पळवून नेले होते. त्याबाबतची तक्रार दाखल होताच पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने प्रकरणाचे गांभीर्य बघून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तात्काळ तपासाची सूत्रे फिरवली. तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती याद्वारे या दोन्ही गुन्ह्यातील अपहरित मुली आणि त्यांना घेऊन जाणाऱ्या दोन्ही मुलांना पंढरपूर आणि कराड या ठिकाणावरून शिताफीने शोधून पुढील तपासकामी ताब्यात घेतले आहे. दोन्ही गुन्ह्यांचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे करत आहेत. शिरवळ येथे एका अपार्टमेंटमधील गोडाऊनमधून साठ लाखांचा गुटखा जप्त, पोलिसांची धडक कारवाई. शिरवळ येथे एका अपार्टमेंटमधील गोडाऊनमधून साठ लाखांचा गुटखा जप्त, पोलिसांची धडक कारवाई. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गालगत खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथील एका अपार्टमेंटमधील गोडाऊनमधील साठ लाखांहून अधिक रकमेचा गुटखा व पान मसाल्याचा अवैध साठा पोलिसांनी जप्त करून कारवाई केली. ही कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांनी याबाबत शुक्रवारी सकाळी अकरा वाजता माहिती दिली. महामार्गालगत असलेल्या शिरवळ येथील एका अपार्टमेंटमधील गोडाऊनमधील साठ लाखाहून अधिक रकमेचा गुटखा व पान मसाल्याचा अवैध साठा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस अधीक्षक समीर शेख, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, पोलीस उपअधीक्षक राहुल दस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांनी पथकासह संबंधित ठिकाणी धाड टाकत गुटखा जप्त केला. पोलीस निरीक्षक नलावडे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास शीत, अन्न व औषध विभागाचे सहाय्यक आयुक्त तुषार शिंगाडे त्यांचे सहकारी व पोलीस पथकाने ही धडक कारवाई केली.